नमस्कार. मौर्य क्रांती सेवा संघ आयोजित 13 ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित काव्यवाचन काव्यगायन स्पर्धेत मी रविकांत शार्दूल, नाशिक, अहिल्यामाई होळकर पोवाडा सादर करत आहे. ऐका तर मग. पुण्यश्लोक अहिल्यामाई पोवाडा. नगर जिल्ह्यातील चौंडी या गावाला, नगर जिल्ह्यातील चौंडी या गावाला 31 मे 1795 सालाला माणकोजी शिंदे पिता माता सुशीला, पुण्यश्लोक अहिल्या आली जन्माला, पुण्यश्लोक अहिल्या आली जन्माला. महाराणी अहिल्या मातेचा जगती डंका वाजला, महाराणी अहिल्या मातेचा जगती डंका वाजला. शाहीर रविकांत गात पवड्याला जे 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 जे. शाहीर रविकांत गात पवड्याला जे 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 जे. <clears throat> जन्म झाला धनगर समाजात, जन्म झाला धनगर समाजात, महाराष्ट्र संतांच्या पुण्यभूमीत. कन्या तेजस्वी शिंदे घराण्यात, मधुरवाणी स्वाभिमान रक्तात, अनोखी धमक करारे नेत्रात, सुन लाडकी होळकर वाड्यात जे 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 जे. सून लाडकी होळकर वाड्यात जे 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 जे. लग्न आठव्या वर्षी खंडेरावाशी, खंडेरावा होळकर यांच्याशी आठव्या वर्षीच लग्न झालं. लग्न आठव्या वर्षी खंडेरावाशी, एकरूप झाली होळकर घराण्याशी. सासर मल्हारराव झुंज देती शत्रूशी, शूर पराक्रमी मायभूमीच्या रक्षणाशी. आला दुर्दैवी घाला संकटाशी, पती निधनाने सावट आले दुःखाशी जे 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 जे. पती निधनाने सावट आले दुःखाशी जे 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 जे. दुःखाच्या सीमा पार हो केल्या, आ, आ, दुःखाच्या सीमा पार हो केल्या. खंबीर व्हावं लागलं अहिल्या देवीला, खंबीर व्हावं लागलं अहिल्या देवीला. लहानपणीच नियतीचे घाव पचविले, मागोमाग पती मुलगा सासरू सासरे निवर्तले. आणि मग खंबीर नेतृत्व उदयास आले रजे जे जे. खंबीर नेतृत्व उदयाला आले रजे जे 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 जे. जगजेत्या जगजेत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पण जगजेत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोककल्याणाचा आदर्श कारभार.
शत्रूस धूळ चारली उपसून तलवार, अन्यायाला करत असे हद्दपार. पुत्रवत प्रेम प्रजेवर माई दानशूर. पर्यावरणाचे महत्त्व बिंबवले मनावर. चराचर सृष्टीत अहिल्यामाई थोर जे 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 जे. चराचर सृष्टीत अहिल्यामाई थोर जे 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 जे. राजमाता राष्ट्रमाता देवी धार्मिक, राजमाता राष्ट्रमाता देवी धार्मिक, वंदन तिजला करती तिन्ही लोक, वंदन तिजला करती तिन्ही लोक. लोकोपयोगी कामात होता उरक, रणरागिणीचे बुद्धी चातुर्य चोख. उदो उदो अहिल्या देवी पुण्यश्लोक जे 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 जे. उदो उदो अहिल्या देवी पुण्यश्लोक जे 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 जे. अशा ह्या महामातेचं 13 ऑगस्ट 1795 साली निधन झालं, महापरिनिर्वाण झालं. त्या मातेला त्रिवार वंदन, त्रिवार मानाचा मुजरा करून शाहीर सांगतोय. 13 ऑगस्ट 1795 सालाला अहिल्या देवीने देह ठेविला इंदोर शहराला. अजरामर नाव राहिले पुण्यचरणाला. इतिहास सांगतो मानाचा मला, माझ्या आईल्या मातेनं स्वतःचे दुःख बाजूला ठेवून, माझ्या आईल्या मातेनं स्वतःचे दुःख बाजूला ठेवून, कारभार प्रजाहिताचा साकारला रजे जे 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 जे. कारभार प्रजाहिताचा साकारला जे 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 जे. महत्त्व दिले पर्यावरणाला जे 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 जे. महत्त्व दिले पर्यावरणाला जे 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 जे. धन्यवाद. रविकांत शार्दूल, नाशिक.